एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले दोन अडीच वर्ष आम्ही न्याय मंदिराचे दारे ठोकवत आहोत हात दुखायला लागले न्यायदेवतेवरती विश्वास आहे पण अजूनही न्याय मिळत नाहीये मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जगदंबेलाच आता साकडे घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे घटनाबाह्य सरकार वारेमा भ्रष्टाचार करत आहे महिलांवरती अत्याचार होत आहे कोणी तसं असा दिसत नाहीये आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतोय की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाखोपऱ्यामध्ये पोहोचवा हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईलच डाऊनलोड कुठून करायचं साईड ती लिंक कोणती आहे ती साईनाथ तुम्ही पण जरा सांगा आणि नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो परत एकदा दसऱ्याला आपण सगळे भेटणार आहोतच पण आता जनतेच्या दरबारामध्ये ही लढाई सुरू झालेली सर्वांना धन्यवाद देतो आणि असंच प्रेम आणि आपली आपुलकी माया आशीर्वाद असू द्या हीच विनंती करतो सगळ्यांना धन्यवाद